आजची जी पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली आहे ती आहे महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन. यासाठी दिनांक सहा एप्रिल दोन हजार पंचवीसला भव्य जनसभा आयोजित केलेली आहे. त्याची वेळ आहे सायंकाळी चार वाजता आणि स्थान आहे बेजनबाग ग्राउंड, उत्तर नागपूरला. आपण सर्वजण जाणता की भारतात महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. हे ऐतिहासिक बौद्ध धरोहर ब्राह्मणाच्या ताब्यातून मुक्त झाले पाहिजे ही इच्छा संपूर्ण आंबेडकरी विचारसरणीच्या अनुयायी बौद्ध समाज आणि बुद्धजीवी वर्गाची आहे. महाबोधी महाविहार हे भारताच्या महान बौद्ध संस्कृतीचे केंद्र आहे. तथागत गौतम बुद्धाशी संबंधित असलेले हे पवित्र स्थळ मूळ बौद्ध अनुयायांना मिळाले पाहिजे. मात्र आजही ते ब्राह्मणी व्यवस्थेच्या ताब्यात आहे, जे केवळ अन्यायकारक नाही तर बौद्ध धम्म आणि भारतीय संविधानाच्या तत्वाविरुद्धही आहे. या ऐतिहासिक अन्यायाविरुद्ध आपण सर्वजण संघर्ष करत आहोत आणि हे आंदोलन तोपर्यंत सुरू राहील जोपर्यंत महाबोधी महाविहार पूर्णतः मुक्त होत नाही. या उद्देशाने समाजात जान जनजागृती करण्यासाठी आणि समाजाला पुढे काय करायचं आहे त्या दृढ संकल्पनेने दिनांक सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी चार वाजता बेजनबाग ग्राउंड, उत्तर नागपूर येथे भव्य जनसभा आयोजित करण्यात आली आहे. यामध्ये बरेचसे मान्यवर उपस्थित राहतील आणि यानंतर याबद्दल तुम्हाला जी माहिती आहे मान्य या कार्यक्रमाची अध्यक्षता जी करणार आहेत डॉक्टर विलास खरातजी, ते तुम्हाला मार्गदर्शन करतील.
पत्रकार बंधूंचे मी स्वागत करतो. दिनांक सहा एप्रिल रोजी बेजनबाग ग्राउंड या ठिकाणी जी सभा होऊ घातली आहे, जनसभा, त्याचा मूळ हेतू हा आहे की महाबोधी महाविहार लिबरेशनची जी मुवमेंट बोधगया या ठिकाणी सुरू झालेली आहे त्या मुवमेंटचाच हा एक पार्ट आहे. ही बुद्धिझमची एक केंद्र आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे छप्पनला बुद्धिझमची दीक्षा इथे घेतली, दिली लोकांना. त्यामुळे हा महत्वपूर्ण केंद्र असल्यामुळे महाराष्ट्रामध्ये अशा दोन सभा आम्ही आयोजित करत आहोत. पाच तारखेला कल्याण या ठिकाणी अशीच जनसभा आयोजित केलेली आहे आणि ही दुसरी जनसभा सहा तारखेला आयोजित केलेली आहे. हा जो लढा आहे हा नवीन नाही, हा जुना आहे. अनागारिक धर्मपाल जे श्रीलंकेचे मंक्स भिक्खू होते, त्यांनी त्या ठिकाणी हा लढा सुरू केला अठराशे पंच्याण्णव मध्ये.
ते त्या ठिकाणी बुद्धाला वंदन करत होते, बुद्धाची पूजा करत होते. त्यांच्यावर त्यावेळेचा जो महंत होता देव जयपालगीर, देवलगीर, महेंद्रगीर, त्या लोकांनी गुंडांचा वापर करून त्यांच्यावर अटॅक केला होता. अठराशे पंच्याण्णव मध्ये ब्रिटिश कालखंडामध्ये गया कोर्टात ही केस चालली. मॅकफर्सन त्याचे प्रमुख जज होते. त्यांनी सर्व गोष्टीवर शहानिशा केली, वादविवाद केला. लीगल प्रक्रियेतून महंत हा सिद्ध करू शकला नाही की हे स्थान त्याचे आहे. मात्र त्या जजमेंटमधून काही धक्कादायक गोष्टी समोर आल्या की हिंसेच्या द्वारे भारतातून बौद्ध धर्म कसा नष्ट करण्यात आला. शैववादी महंत किंवा आदी शंकराचार्याने बौद्ध स्थळावर कसा कब्जा केला. एवढेच काय तर जगन्नाथपुरीचं जे मंदिर आहे ओरिसाचं, ते सुद्धा बौद्ध विहारच आहे. वेगवेगळ्या गोष्टीवर उहापोह झाला. महंत असा म्हणला की बुद्ध हा विष्णूचा अवतार आहे, आमचा बुद्ध वेगळा आहे, आमचा बुद्ध पुराणातला बुद्ध आहे जो अवतार आहे, आणि सिद्धोधनाचा पुत्र सिद्धार्थ बुद्ध आमचा अशी काही संबंध नाही. हे सुद्धा विवादामध्ये गोष्टी समोर आल्या. तेव्हा कोर्टाने एक ब्रह्मांड पुराणची कॉपी महंतला दिली, म्हटले वाचून दाखवा. त्यामध्ये असं म्हटलेलं आहे, त्या एटीन नाईन्टी फाईव्हच्या कोर्टाच्या जजमेंटमध्ये ती गोष्ट कोर्ट आहे, त्यात असं म्हटले आहे की ब्राह्मणांनी बुद्धालयात जाऊ नये, बुद्धाचा चेहरा देखील पाहू नये, आणि जर पाहिला तर याच्याशिवाय याला कोण याला देहदंड हेच प्रायश्चित आहे. ही एवढी घृणा ज्या बुद्ध विहाराची, बुद्धाच्या प्रतिमांची केली जात होती, त्या विहारावर तुम्ही आज दावा का करत आहात, असा मुद्दा उपस्थित झाला. कोर्टाने अखेरी जजमेंट देताना म्हटलं की याला देहदंड दिला तरी कमी आहे, याला आजीवन कारावास दिला तरी कमी आहे, एवढं दुष्कृत्य या व्यक्तीने केलं आहे. पण हा स्वतः संन्यासी म्हणून घेतो आणि ब्रिटिश ब्रिटिश कायद्यानुसार काही आम्हाला अडचणी आहेत, धार्मिक मामल्यात आम्ही जास्त हस्तक्षेप करू शकत नाही राणीच्या डिक्लेरेशननुसार, त्यामुळे आम्ही याला एक महिन्याची साधी सजा, कारावास आणि शंभर रुपये दंड आकारतो. जर याने शंभर रुपये भरू शकला नाही तर पंधरा दिवसाची एक्स्ट्रा सजा आम्ही देऊ. तर बाय लिगल वेने महाबोधी महाविहार हा जजमेंट होऊन गेलेला आहे.
दुसरा मुद्दा आहे की एक मिस्टर वांगडी, सिलिगुडी, नॉर्थ बेंगालचे एक बुद्धिस्ट व्यक्ती, क्लास वन अधिकारी रिटायर्ड, त्यांनी सन दोन हजार बाराला सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केली आणि सुप्रीम कोर्टाने हे सांगून त्यांची याचिका खारिज केली की हा जो Mahabodhi Temple Act nineteen forty nine जो आहे हा ज्युडिशियल मॅटर नाही आहे, हा लेजिस्लेटर मॅटर आहे. विधिमंडळाने हा बनवलेला कायदा असल्यामुळे तुमची आम्ही डिमांड कशी मान्य करू? त्यांची डिमांड ही होती की नऊच्या नऊ सदस्य बुद्धिस्ट असले पाहिजे, याचं पूर्ण प्रबंधन, मॅनेजमेंट हे बुद्धिस्ट लोकांच्या हा हातामध्ये असलं पाहिजे. तो कोर्टातनी हा चेंडू बिहार असेंब्लीमध्ये ढकलून दिला. मूळ वाद काय आहे? मूळ वाद आता नाईन्टीन फोर्टी नाईन नंतर वाढतच जाणार आहे, वाढलेला आहे. कोण्याही मुस्लिमांच्या मस्जिदीवर नॉन मुसलमानचा कब्जा राहू शकतो का? नाही, भारतातही नाही, जगातही नाही. ईसाई लोकांच्या चर्चवरती नॉन ईसाई लोकांचा कब्जा असू शकतो का? सिखांच्या गुरुद्वारावरती नॉन सिखांचा कब्जा असू शकतो का? बुद्धाची जी चार प्रमुख स्थान आहेत त्यापैकी ज्याला संबोधी म्हणतात किंवा महाबोधी महाविहार म्हणतात, ही जगात एकमेव द्वितीय आहे. त्यामुळे जगातले लोक तिथे येतात. ही केवळ भारतीय लोकांची विरासत नाही आहे, ही जगाची विरासत आहे. युनेस्कोने त्याला वर्ल्ड हेरिटेज घोषित केलंय. काय आहे त्या महाबोधी टेम्पल ऍक्ट मध्ये? त्यामध्ये क्लॉज नंबर दोन मध्ये शैववादी महंत ब्राह्मण जो शंकराचार्याची परंपरा मानणार आहे, ही जगजाहीर आहे. शंकराचार्याची परंपरा ही हिंसक परंपरा आहे, अँटी बुद्धिस्ट परंपरा आहे आणि भारतातून बौद्ध धर्म नाश करण्यासाठी शंकराचार्याने एक हिंसक अभियान चालवले होते. याचा लिखित दस्तावेज शांकर दिग्विजय नावाचा ग्रंथ आहे. तेव्हा बुद्धाची परंपरा ला सांभाळणारा बुद्ध विरोधी गट असू शकतो का? क्लॉज नंबर दोन मध्ये त्याला बाय बर्थ मेंबर बनवलेला आहे, जो मुळात बुद्धिस्ट नाही आहे, बुद्धिझम बद्दल त्याचं काही कॉन्ट्रीब्युशन नाही आहे, बुद्ध धर्माचा ज्यांच्याशी काही संबंध नाही आहे, अशा शैववादी शंकराचार्याच्या शिष्याला त्याचा बाय बर्थ मेंबर केला क्लॉज नंबर दोन मध्ये. क्लॉज नंबर दहा मध्ये duties of B T M C. B T M C it's mean Bodh Gaya Temple Management Committee. काय आहे मॅनेजमेंट कमिटीची जबाबदारी? त्यामध्ये असं म्हटलेलं आहे, पूजा अर्चना करना और पिंडदान का समुचित निष्पादन करना ये बीटीएमसी की जिम्मेदारी है.
तर पूजा अर्चनाचा संबंध पिंडदानासोबत क्लब करून पाहिला तर ती कोणती बुद्धिस्ट परंपरा आहे? तिथे मेल्यानंतरचा जो श्राद्ध विधी करतात त्याच्यासाठी पिंडदान करतात, ही जी परंपरा आहे किती घृणा अभियान आहे. जिथं एनलाइटमेंट मानतात, ज्याला ज्ञानस्थळी मानतात, त्या ज्ञानस्थळीचं घृणात्मक अभियान आहे. तेव्हा ह्या ऍक्ट जो आहे हा टोटल बुद्धिझमचा अपमान करण्यासाठी बनवलेला आहे नाईन्टीन फोर्टी नाईन. आणि क्लॉज नंबर तेरा मध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे, जरी हे बौद्ध स्थळ असलं आणि उद्या चालून बौद्ध विरुद्ध हिंदू यांच्यामध्ये जर कोणता विवाद झाला तर याचा अंतिम फैसला बिहार राज्याचा सीएम करेल. म्हणजे लिहिणाऱ्यांना माहिती होतं, ड्राफ्ट बनवणाऱ्यांना माहिती होते, उद्या हे कायद्याचं राज्य नवीन घटनेनुसार येणार आहे, तर उद्याला कोणी कोर्टात चॅलेंज करेल तर त्याची मेक मारून ठेवलेली आहे. अठराशे पंच्याण्णव ला आम्हाला निकाल भेटलेला आहे, हे बौद्ध स्थळ आहे आणि पूर्ण आर्किओलॉजिकली प्रमाणित झालेलं आहे. आणि त्या लोकांना तर बिलकुल त्या ठिकाणी दावा करण्याचा अधिकार नाही आहे. जे लोकांनी महाभारत आहे, रामायण आहे आणि कित्येक पुराणामध्ये असं मेन्शन केलेलं आहे की मगध हा किकट प्रदेश आहे. किकट या शब्दाचा अर्थ होतो जीवजंतूंचा प्रदेश आहे. आणि मगधामध्ये ब्राह्मणांनी जाऊच नये एवढी घृणा, मौर्यांचा प्रदेश असल्यामुळे त्या त्या परिसराबद्दल एवढी घृणा. एका पुराणामध्ये बुद्धाला तर गयासूर असं म्हटलेलं आहे, म्हणजे बुद्धाला असुर म्हटलेलं आहे. रामायणामध्ये बुद्धाला चोर म्हटलेलं आहे. महाभारतामध्ये एकशे सदतीस वेळा बुद्धाचा उल्लेख आहे, रामायणामध्ये सोळा वेळा बुद्धाचा उल्लेख आहे. तर हा कल्चरली फाईट आहे. आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या भाषेत सांगायचं झालं तर भारताचा खरा इतिहास बौद्ध धर्म विरुद्ध वैदिक धर्म ब्राह्मण धर्माचा आहे. त्या स्थळावर हिंदूंचा कब्जा नाहीये, त्या स्थळावर ब्राह्मणांचा कब्जा आहे. या अशा भूमिकेवर आम्ही ही लढाई सुरू केलेली आहे. पन्नास दिवस उलटून गेलेले आहे. आता पुढे काय करायला हवं? महाराष्ट्रामध्ये बुद्धिझम स्वीकारला गेला असल्यामुळे महाराष्ट्रातल्या लोकांच्या तीव्रतर भावना आहे. आम्ही लोकशाहीला, कायद्याला मानणारे लोक आहोत. तर सहा एप्रिलला काय भूमिका असणार आहे? जर हे कायदाही मानत नसतील किंवा कायद्याचा दुरुपयोग करत असतील, दंडुकेशाहीचा वापर करत असतील. आमच्या भिक्खूंना रात्री एक वाजता उठवलं आणि डिटेन केलं हॉस्पिटलमध्ये नेऊन. नंतर मग दोन किलोमीटर अंतरावर दूर आमचं आंदोलन सुरू झालं. तर बिहार राज्य आता बीजेपीच्या इशाऱ्यावर कार्य करत आहे आणि या देशामध्ये हिंदू मुसलमान ही लढाईच नाही आहे, ही फेक लढाई आहे, हा ड्रामा आहे. वास्तविक S C S T O B C जे लोक आहे त्यांची लढाई आहे ब्राह्मणवादाविरुद्ध. वर्णव्यवस्थेची लढाई आहे, जाती व्यवस्थेची लढाई आहे, छुआछूतच्या विरोधात लढाई आहे, महिलांची गुलामी जी थोपवली त्याच्या विरोधात लढाई आहे. आणि या देशामध्ये न्याय, समता, समानता, भाईचारा जर अपेक्षित असेल तर या देशामध्ये ज्यांना समानता हवी आहे त्यांना आवाज उठवावा लागेल. आता काय वारं चालू आहे? आता यांना काय महाबोधी महाविहार बंद पाडायचं आहे का? काय यांना फॉरेन करन्सी नको आहे का? काहीतरी सांगित सांगितलं पाहिजे, काहीतरी घोषित केलं पाहिजे. काय चालू आहे? बीटीएमसीचे पाच लोक आहेत नॉन बुद्धिस्ट, तेवढाच मॅटर नाहीये. आज चाळीस असे नॉन बुद्धिस्ट म्हणणारे कर्मचारी, त्यातला एक संजय मिश्रा आहे, तो तिथे घंटा वाजून म्हणतो की हे शिवमंदिर आहे, जाहीरपणे, जो की बीटीएमसीचा कर्मचारी आहे. एक दुबे नावाचा कर्मचारी आहे, तो बुद्धाच्या पाच प्रतिमा म्हणतो, जरी बुद्ध वाटत असले हा नकुल आहे, हा सहदेव आहे, ही जी तारा देवी आहे जिला विजडम गॉडेस म्हणतात, तारादेवी, तिला म्हणतो ही द्रौपदी आहे. किती विरोधाभास आहे. म्हणजे एवढा अपमान करायचा की बुद्धालाही हायजॅक करायचं आहे. त्या एंट्रन्स केलेल्या त्याच परिसरामध्ये प्रवेशद्वाराला लागून एक कमरा आहे, त्या कमऱ्यामध्ये त्यांनी शिवमंदिर स्थापन शिवलिंग स्थापित केलेलं आहे, तांब्र तांब्याचा फण असलेला आहे, त्याच्यावर नाग बसवलेला आहे. पाच महिन्यापूर्वी बिहार राज्याचा गव्हर्नर आर्लेकर, गोव्याचे मूळचे संघाचे प्रचारक, ते बिहार राज्याचे गव्हर्नर बनले. तर त्यांनी हे स्मरण करायला हवं की त्यांना घटनात्मक काही ड्युटीज आहे, ते घटनेसोबत बांधील आहे. इंद्रेश कुमारला सोबत घेऊन गेले. इंद्रेश कुमार कोण आहे? पत्रकार बंधू असल्यामुळे तुम्हाला माहिती असेल, इंद्रेश कुमारवर बावीस ठिकाणी बॉम्ब ब्लास्ट केल्याचे आरोप आहे आणि काही केसेस चालू आहे. अजमेर शरीफ बॉम्ब ब्लास्ट मध्ये आर एस एसच्या तीन लोकांना आजीवन कारावासची सजा सुनावलेली आहे, त्यात इंद्रेश कुमारचं नाव होतं. इंद्रेश कुमारच्या मौजूदगीमध्ये गोव्या राज्याचे आर्लेकर म्हणतात हे शिवमंदिर आहे. म्हणजे जो गुपचूप प्रचार चालू होता तो एका संवैधानिक पदावर असलेल्या व्यक्तीने अशा तऱ्हेने प्रचार के, केल्यामुळे वातावरण चिघळलेलं आहे, वातावरण बिघडलेलं आहे. आणि आर एस एस आणि बीजेपीचे लोक घटना घटना कायदा मोडून जर अशा पद्धतीने गुंडागर्दी करत असेल तर लोकांना सडकेवर येऊन आंदोलन करावं लागत आहे, मजबुरीने करावं लागत आहे. पन्नास दिवस उलटून गेले आहे तरी यावर अजून कोणता फैसला झालेला नाहीये. म्हणून ही जी सभा आहे सहा एप्रिलला होऊ घातलेली, हा निर्णय घेण्यासाठी सभा आहे. आता पुढील काय कदम असणार, पुढची आम्ही काय भूमिका घ्यायची, हाच या प्रेस कॉन्फरन्सचा मुख्य मुद्दा आहे. धन्यवाद.
महाबोधी महाविहार आंदोलन बौद्ध गया वहां से शुरू हुआ है और ये आंदोलन पूरे भारत में सभी राज्यों में और जिलों में ये आंदोलन की भूमिका हो रही है, यानी वहां पर आंदोलन हो रहे हैं। ऐसा समझ में आ रहा है कि जितने भी आम्बेडकरी और बुद्धिस्ट लोग हैं उन तक ये जानकारी मिल गई है। पहले ये जानकारी नहीं होती थी कि बौद्ध गया ये ब्राह्मणों के हाथ में, कई लोगों जो कार्यकर्ता होते थे ये जानकारी उन्हीं तक पहुंची होती थी। परंतु जब से ये आंदोलन शुरू हुआ पूरे भारत में, तब से ये जानकारी सभी लोगों को मिली हुई है। तो हमें ऐसा लगता है कि जैसे जैसे ये आंदोलन बढ़ते जाएगा, लोगों को ये जानकारी मिलती जाएंगी, वैसा ही आंदोलन में रूपरेखा बदलती रहेंगी। तो नागपुर में आपने देखा होगा कि दो फरवरी दो अप्रैल को बहुत बड़ा, यानी कल के दिन ही बहुत बड़ा एक मोर्चा निकला, शांति मोर्चा। तो नागपुर में ये पहली बार मोर्चा नहीं निकला, ये इसके पहले भी अनेक कारण आंदोलन हुए, अनेक कारणों से मोर्चे निकले, परंतु ये मोर्चा इतना बड़ा मोर्चा था कि मैं शायद मैंने पहली बार देखा हो कि इतने महिला घर के बाहर निकली है। तो इससे ये समझ में आता है कि लोगों में इस आंदोलन को लेके लोगों की नजर है और लोग यही चाहते हैं कि आंदोलन से मुक्ति होना चाहिए और ब्राह्मणों के हाथ से बौद्ध गया मुक्त हो जाना चाहिए। तो ये आंदोलन लगातार कंटिन्यू चलते रहेगा। हम लोग भीम सेना के माध्यम से संविधान चौक में जो आंदोलन कर रहे हैं उसके आज पच्चीसवां दिन है। हम ये चाहते हैं कि ये चिंगारी बुझा नहीं बुझना नहीं चाहिए, यानी आंदोलन हो गया, रैली हो गई, उसके बाद का क्या भूमिका होना चाहिए। तो हमने ये सोचा कि उसके बाद की भूमिका हम लोग ये आंदोलन कंटिन्यू रखेंगे। जब तक महाबोधी महाविहार मुक्त नहीं होता है तब तक संविधान चौक पे ये आंदोलन चलते रहेगा, चाहे वो कितने भी दिन हो जाए। तो इससे ये आंदोलन की जो भूमिका है, जो आंदोलन ठंडे बस्ते में नहीं जाना चाहिए, ये भूमिका को हम लोग रख रहे हैं कि आंदोलन को और बढ़ चढ़कर लोगों ने हिस्सा लेना चाहिए। तो लोगों ने बढ़ चढ़ के हिस्सा लेना चाहिए, तो इसके लिए हमें क्या करना चाहिए? तो हम लोगों ने जन जागृति का कार्यक्रम किए, वहाँ पर प्रबोधन का कार्यक्रम रख रहे हैं कि शाम के समय प्रबोधन करते हैं ताकि लोग ज्यादा से ज्यादा उस कार्यक्रम में आए। तो छह तारीख को भी बड़ी रैली है और इस रैली में सभी लोग सहभाग लेंगे और इस महाबोधि महाविहार के आंदोलन में यह किंतु परंतु का कोई विषय नहीं है, सभी लोग उस आंदोलन को आ रहे हैं और मुझे पूरा विश्वास है कि सभी लोग छह तारीख के आंदोलन में सभी पूरा समाज वहां पर बेजनबाग ग्राउंड में आएगा, ऐसी मैं समाज से अपेक्षा करता हूँ। धन्यवाद। जय भीम।
मी किरण गौरखेडे.
आताच खरात सरांनी तुम्हाला संपूर्ण विस्तृत जानकारी दिलेली, माहिती दिलेली आहे. आणि आजच्या पत्रकार परिषदचा मुख्य उद्देश जो आहे तो सहा तारखेला जी बेजनबाग ग्राउंडमध्ये सभा घेत आहोत आणि आता जग जाहीर झालेलं आहे की महाबोधी महाविहारची ॲक्च्युअल परिस्थिती सर्वांच्या नजरेत आणि सर्वांना माहिती झालेली आहे. हे आंदोलन जागतिक स्तरावर आता लोकांमध्ये पूर्ण अवेअरनेस आलेला आहे आणि महाबोधी महाविहारमध्ये काय चाललेलं आहे हे आता संपूर्ण आंबेडकरी समाजच नाही तर देशा विदेशातल्या लोकांना ह्याची माहिती झालेली आहे. आणि त्यामुळे सर्वांना जागृत, सर्व लोक जागृत झाल्यामुळे खरी परिस्थिती त्यांना सर्वांच्या लक्षात, त्यांच्या सर्वांच्या लक्षात आलेली आहे आणि सर्व आता ह्या आंदोलनामध्ये पेटून उठलेले आहे. आंबेडकरी समाज आंबेडकरी समाजच नाही तर इतरही लोक लोक म्हणत आहेत की महाबोधी महाविहार जे आहे हे जागतिक स्तराच्या स्तरावरचं एक स्थळ असून तथागतांनी तिथून समता, बंधुत्वता आणि समानतेचा जो तिथून समानतेचा जे जो परिचय दिलेला आहे त्यानुसार तिथे जे कांड चालत आहे आता सध्याच्या परिस्थितीमध्ये आणि पूर्वानुपूर्वीपासून की हे विहार ब्राह्मणांच्या आणि तिथे जे पंडे पुजारी बसलेले आहेत तिथे कर्मकांड करतात, तिथे पिंडदान करतात, तर हे सर्व हे सर्व प्रकार तिथे तिथून थांबल्या पाहिजे. त्यासाठी आमच्या पूर्ण आंबेडकरी समाज, बौद्ध समाजाचा जो लढा आहे तो पूर्ण महाबोधी महाविहार मुक्त झाल्यापर्यंत हा लढा आमचा चालू राहणार आहे. आणि त्यासाठी सहा एप्रिलला बेजनबाग ग्राउंडला एक मोठा जनसभा, जनजागृतीचा कार्यक्रम आम्ही तिथे आयोजित केलेला आहे. आणि मी सर्वांना ह्या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छिते की जास्तीत जास्त लोकांनी तिथे येऊन ह्या कार्यक्रमाला सहभागी सहभागी होऊन ह्या कार्यक्रमाला सफल करावं, सक्सेस करावं. जय भीम, नमो बुद्धाय.
लोकशाहीमध्ये ज्याला त्याला काम करायचा अधिकार आहे, आझादी आहे. त्यांनी काय करायला हवं, यांनी काय करायला हवं, हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. परंतु हा कार्यक्रम दीड एक महिन्यापूर्वी डिसाईड कार्यक्रम आहे आणि ज्याचा तुम्ही उल्लेख करता ते चार पाच दिवसापूर्वी डिसाईड झालेला प्रोग्राम आहे. आणि त्यामध्ये एक हर्षबोधी नावाचा भिक्खू आहे, जो हर्षबोधी भिक्खू इथे नागपूरमध्ये येऊन असा प्रोपगंडा करत होता की आंदोलन केलं नाही गेलं पाहिजे, जे की आज हे विश्व स्तरावरचं आंदोलन झालं. मग त्यांचा काय इंटरेस्ट असू शकतो तर मी मागच्या वेळेस काही चॅनलवाल्यांना इंटरव्ह्यू देऊन सांगितलं होतं की हर्षबोधी भंते नावाच्या व्यक्तीने नितीन गडकरी यांना त्या महाबोधी महाविहारात घेऊन गेले, त्या पिंपळ वृक्षाखाली जाऊन त्यांचा सन्मान केला. तर हा काय बुद्ध धर्माचा जयघोष करण्यासाठी केला का? ते पुन्हा इथं रवी भवन की कुठेतरी एक मीटिंग म्हटले की मी मोदींना भेटू शकतो, मी फडणवीसना भेटू शकतो. म्हणजे हा प्रकार काय आहे, काय हेतू आहे? तर कुठलीही क्रिया प्रतिक्रिया ही सहज होत नाही. थर्ड पार्टीद्वारे काही लोक ऑपरेट केले जातात, त्यामुळं त्या विषयावर न बोललेलं बरं आहे. हा जो अजेंडा यावरच आपण कॉन्सन्ट्रेट करायला हवं. त्यावर काय आहे मी सहा एप्रिल नंतर बोलेल. मेरे पास कल ज्ञान ज्योति जी से वो होने के बाद बात हुआ तो ज्ञान ज्योति जी ने कहा मैं आ रहा हूं. तो इसके पीछे इस आंदोलन को जन आंदोलन हो गया है, तो इसको बदनाम करने के लिए थर्ड पार्टी के द्वारा ऑपरेटिंग सिस्टम शुरू हो गई है. इससे साफ जाहिर हो रहा है. अब मैं वो आपको आइडिया दे दूंगा, आप अपने चैनल में दिखाओ. बंदी जी कह रहे मैं आ रहा हूं, मुझे गुमराह किया गया, कोई गलत जानकारी देकर दे रहा था. हम दोनों साथ में थे ना, वहां बोध गया मुक्ति आंदोलन में मैं और आदरणीय ज्ञान ज्योति भंते जी साथ में थे. वहीं पर बैठकर हमने फैसला किया कि यहाँ कितने दिन तक हम बैठे रहेंगे और लोग जो आंदोलन कर रहे हैं अकेले अकेले, उसकी कोई दिशा तो तय करनी होगी कि नहीं करनी होगी. आप खुद महसूस कर रहे हो डेली मोर्चे निकल रहे, डेली मोर्चे निकल, उसका कोई गाइडलाइन देने का कोई अभियान होगा कि नहीं होगा? जैसे यहाँ हो रही है कल अलग अलग राज्यों में होगी. ये कोई महाराष्ट्र का आंदोलन नहीं है, देश का आंदोलन है.
चंद्रशेखर आजाद जी और भीमराव जी आंबेडकर जी आ रहे हैं.
कौन कौन आने वाले हैं?
हाँ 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 आने हाँ नाम बता देते आपको.
नाम बता दो, इसमें से कौन कौन आने वाले हैं?
इसमें आने वाले माननीय भीमराव अंबेडकर जी, माननीय भदंत ज्ञान ज्योति जी, चंद्रशेखर आजाद जी, सतीश दास जी, माननीय नितिन राउत, भंते करुणाकर जी, राजेंद्र पाल गौतम, एडवोकेट महमूद प्राचा, डॉक्टर सुनील डोंगरे, रघु आंबेडकर, राकेश धारगावे, एडवोकेट स्मिता कांबळे, कीर्ति डोंगरे, भंते Vinayacharya, advocate doctor Ramesh Rathod, doctor Vandana Benjamin, Atul Khobragade, विभिन्न लोग आ रहे हैं, विभिन्न धर्म के प्रतिनिधि भी आ रहे
खास बात यह है कि आपने कहा कि चंद्रशेखर आजाद जी आ रहे हैं, लेकिन अफवाहें ऐसी भी उड़ रही है, अफवाहें बोलूंगा मैं उसको कि वो नहीं आ रहे.
हैं. तो आपको मैं उनका नंबर देता हूं, आप उनसे बात कर लीजिए. वेरीफाई का एक सिस्टम है. <laughs> ये कार्यक्रम नागपुर में हो रहा है और जिनको डर लग रहा है नरेंद्र मोदी जी आप क्यों अचानक आ गए, नरेंद्र मोदी जी को घेरना चाहिए था आप लोगों को. नरेंद्र मोदी जी का दीक्षा भूमि में अचानक दौरा क्यों हुआ?
वो जो उनके बीजेपी के प्रवक्ता है, कल मैंने उनको डिबेट के लिए साइंस जर्नी पर इनवाइट किया था, वो कह रहे हैं, बीजेपी के नेशनल प्रवक्ता कह रहे हैं कि भारत से बौद्ध धर्म इस्लाम के कारण खत्म हुआ, अक्राम मुस्लिम आक्रांताओं के कारण खत्म हुआ। हमने कहा आप लोगों ने क्या बचाने का कोई काम किया? ये अचानक चर्चा क्यों हो रही है? सो कॉल्ड नेशनल मीडिया इस पर चर्चा नहीं कर रहा है। मोदी जी अचानक नागपुर दौरे पर क्यों आ रहे? और जो शुभेच्छा संदेश उन्होंने दीक्षा भूमि के डायरी में लिखा, उसमें लिखा सामाजिक समरसता। बाबा साहब आंबेडकर का सपना सामाजिक समरसता है। कहीं लिख कर रखा बाबा साहब आंबेडकर ने, मुझे सामाजिक सामाजिक समरसता लाना है, आर एस एस का एजेंडा लाना है।
सराजी, मेरा एक प्रश्न ऐसा है.
मैंने शुरू में ये बताया है कि दो हज़ार बारह में एक याचिका दायर की थी। मराठी सांगू का?
नहीं, नहीं,
दो हज़ार बारह में मिस्टर वांगडी जो बुद्धिस्ट व्यक्ति थे नॉर्थ बंगाल के, उन्होंने एक याचिका दायर की थी और उनकी एक ही डिमांड थी कि नौ के नौ मेंबर बुद्धिस्ट होने चाहिए। दो हज़ार अठारह में जो फैसला आया उस फैसले में ये कहा गया कि ये जुडिशियल मैटर नहीं है, लेजिस्लेचर का मैटर है, विधिमंडल के द्वारा बनाया गया कानून है। इसीलिए हमारी संविधान के अनुसार न्यायपालिका की मर्यादा है, चुने हुए प्रतिनिधियों के द्वारा बनाए गए कानून में हम हस्तक्षेप नहीं करेंगे। अब उधर जाओ, नहीं तो दूसरा एप्लीकेशन करो, इसमें और क्या कमी है। और लॉकडाउन के पीरियड में वांगडी जी का निधन हुआ, तो सुप्रीम कोर्ट में वो ये कहकर दलील देकर हाथ ऊपर कर दिया। अभी कौन सा न्याय है कि नॉन बुद्धिस्ट लोग उसका फैसला करेंगे? यहाँ के बनते सुरई ससाई जी का सुप्रीम कोर्ट में याचिका प्रलंबित है, अभी तक उसकी तारीख ही नहीं निकल रही है। मैं इस कार्यक्रम के लिए उनको इनवाइट करने के लिए गया था और मुझे दीक्षा भूमि ही लेना था, तो मैं उनको मिला तो उन्होंने कहा मेरी तो तारीख तारीख पर तारीख आना चाहिए, तारीख भी नहीं निकल रही है। ये उसका लीगल स्टेटस है जो आदरणीय सुरई ससाई जी के द्वारा पेंडिंग केस है, मगर ऑलरेडी एक केस को निपटा दिया ये कहकर कि ये जुडिशियल मैटर नहीं है, और उसका क्लॉज नंबर थर्टीन में लिखा हुआ है भले ये बुद्धिस्ट प्लेस है, मगर कल जाकर बुद्धिस्ट और हिंदुओं के बीच में कोई विवाद होता है तो इसका अंतिम फैसला बिहार राज्य का सी एम लेगा। अभी अक्टूबर नवंबर में चुनाव है, तो बिहार के लोग सोचेंगे फिर फैसला कैसे करेंगे वो तो।
सर, मैं एक दूसरा प्रश्न था कि जैसा आपने बात की कि भाई शहरों में या पूरे देश के अंदर में शांति मार्च जैसे आंदोलन हो रहे हैं, मेरा एक एक छोटा सा प्रश्न है कि भाई अगर यहाँ पर तो नेतृत्व की कमी तो दिख रही है, लेकिन बावजूद भी उस नेतृत्व में जो भी नेतृत्व कर रहा है।
ईमानदारी उसका क्वालिफिकेशन चाहिए. एजुकेशन हमारे लोग लेते हैं, मगर सामाजिक ईमानदारी भी उसके साथ चाहिए. दूसरी बात है कि ये जो अलग अलग लड़ाई हो रही है, कलेक्टिव लड़ाई होनी चाहिए. इसके लिए हमने एक बैनर बनाया, एक मंच बनाया, महाबोधी महाविहार मुक्ति आंदोलन संघर्ष समिति. इसमें आपका झंडा झंडा बैनर सब आएगा. आप उसको विलीन मत करो, उसको चलाओ, मगर ये हमारा कॉमन बैनर रहेगा. इसके अंडर हम सभी मिलके इस कॉमन मुद्दे पर लड़ाई लड़ेंगे.
सर, एक सवाल है, अभी आपने जस्ट कहा कि आप लोग जो।
ये कहा कि बहुत सारा विवाद हुआ है, जनता ने हमारे खिलाफ ये किया है, तो मैंने कहा कि ये हमें आपस में कोई कन्फ्रंटेशन नहीं करना है. जनता और दीक्षा भूमि, जनता की तो दीक्षा भूमि है, ये जनता का ही कार्यक्रम है, आप उसके प्रमुख मार्गदर्शक रहेंगे. तो उन्होंने कहा नहीं, फिर कुछ लोग पॉलिटिक्स कर देते हैं, इसलिए वहां न करो तो अच्छा है, मेरा समर्थन रहेगा. ये मी तुम्हाला त्यांचा नंबर देतो, तुम्ही त्यांच्याशी बोला, ते येणार आहेत.
ठीक है.
और ओके.